घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, ती एक देवाचीच देणगी असते, जिथे प्रेम, शांती आणि समृद्धी असते. परंतु कधीकधी त्या घरात अज्ञात कारणांमुळे वाद, त्रास, आजार किंवा आर्थिक अडचणी निर्माण होतात. याला अनेक वेळा वास्तुदोष कारणीभूत असतो. अशा प्रसंगी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी आणि कल्याणासाठी श्री स्वामी समर्थ महाराज नेहमीच मदतीला येतात. त्यांच्या काही उपायांनी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि जीवनात समाधान येते. चला तर जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तू उपाय. घराच्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लावल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. स्वामींची पूजा ही दररोज केलीच पाहिजे, परंतु दर गुरुवारी किंवा रविवारी स्वामींची पूजा नक्की करा. एका तांब्याच्या किंवा पितळीच्या ताटात स्वामींचा फोटो ठेवून समई पेटवा, हळद कुंकू वाहा व ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप करा. रोज घरात किंवा विशेष सकाळी स्वामी समर्थ नित्यपाठ वाचल्याने वास्तुशांती होते आणि घरात आनंद नांदतो. घरात दररोज सकाळी किंवा सायंकाळी स्वामी समर्थांच्या नावाचा जप किंवा भजन वाजवावा. यामुळे घरातील वाईट ऊर्जा दूर होते. दर गुरुवारी श्रीखंडाचा प्रसाद तयार करून स्वामींना दाखवा आणि तो घरात वाटल्यास घरात मंगलदायी ऊर्जा वाढते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र दिवसातून एकदा जपल्यास घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. प्रत्येक रविवारी किंवा गुरुवारी घरात गोमूत्रात थोडं गंगाजल मिसळून कोपऱ्यांमध्ये शिंपडावं. यामुळे वास्तुदोष दूर होतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी किंवा सायंकाळी स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर लवंग, गूळ आणि तुपाचा धूप देण्याचा प्रयोग केल्यास घरात शुभ शक्तींचा वावर वाढतो. स्वामींचा स्वस्तिक यंत्र मुख्य दरवाजाजवळ लावा. हे यंत्र घरात प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना अडवते आणि नकारात्मक ऊर्जांना प्रवेश करू देत नाही. दर गुरुवारी कमीत कमी 11 जणांनी एकत्र येऊन ओम श्री स्वामी समर्थाय नमः या जपाचा गजर करावा. या संकीर्तनामुळे संपूर्ण घर शुद्ध होते. दर गुरुवारी पिंपळाचं ताजं पान घ्या आणि त्यावर ओम श्री स्वामी समर्थ असं लाल कुंकुवाने लिहून देवघरात ठेवा. स्वामींनी स्वतः सांगितलं आहे, आई-वडिलांची सेवा म्हणजेच माझी सेवा. त्यामुळे वृद्धांचा आदर व सेवा केल्यास घर स्वतःच तीर्थक्षेत्र होऊन जातं. लहानशा चांदीच्या किंवा धातूच्या पादुका घरात देवघरात ठेवा आणि रोज ताजं फूल वाहा. याने घरातील अडथळे कमी होतात. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थांचे अनुभव किंवा लीलाचरित्र वाचल्याने घरात देवत्व टिकून राहतं. हे उपाय श्रद्धेने आणि नियमितपणे केल्यास तुम्हाला लवकरच शुभ परिणाम दिसून येतील. स्वामी समर्थ महाराज कुठल्याही वेळेला आपल्या भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देतात. फक्त त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा हवी.
जर तुमच्या घरात अडचणी आहेत, मनात अशांती आहे किंवा घरात काहीतरी चुकीचं घडतंय असं वाटत असेल, तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या उपायांनी तुमचं जीवन नक्कीच पालटेल. विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.